नमस्कार, प्रतिष्ठा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा जो जो दिवस आहे 24 जुलैचा, तो आपल्या सांगलीकरांच्या दृष्टीनं, इवन भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा आजचा दिवस आहे. 24 जुलै 1943 रोजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावदादा पाटील यांच्यासह 15 सहकाऱ्यांनी हाच जो सांगलीचा जेल फोडला होता आणि त्या जेल फोडोमध्ये ज्या भिंतीवर उडी मारली होती ती भिंत म्हणजे ही आपल्या समोर दिसते, हीच ती भिंत आहे, हीच ती तटबंदी आहे. आणि आज जरी दिसायला हे आपल्याला साधं वाटत असलं तरी त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळी या ठिकाणी खंदक होता आणि आज बरेच इथली वस्तुस्थिती बदललेली आहे, पण त्या काळी प्रचंड अवघड अशी परिस्थिती या ठिकाणी होती आणि त्या काळात जेल फोडो करणं ही साधी सोपी गोष्ट नव्हती. आणि जेल फोडो करून हे 15 जण या ठिकाणून इथून निसटले होते, शहीद झाले होते. या संदर्भात आपण स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने यांचेही विचार, यांचं मनोगत आपण ऐकणार आहोत.
आज आपण एका पूर्वीच्या जेलफोडीच्या आठवणी काढल्यात. त्या आठवणी, असा जेल फोडण्याचे अनेक प्रकार झाले आत्तापर्यंत जगामध्ये, पण असा प्रकार कुठं घडला नाही. या मंडळीने हे काही क्रिमिनल कैदी नव्हते, हे राजकीय कैदी होते. यातून बाहेर पडून आपण क्रांती केली पाहिजे, इथं तुरुंगात बसून काय करायचं म्हणून या मंडळीने तुरुंग फोडायचं ठरवलं. सगळ्या पोलिसांना कोंडलं, शस्त्रागारामधली तुम्हाला सांगतो की हत्यारं आणि कडतोसा घेतली आणि तुम्हाला सांगतो की फार मोठा बंदोबस्त होतो याच जेलमध्ये बाहेर. तेव्हा मागच्या बाजूनं खंदकामध्ये उड्या टाकून हे 14 लोक तुम्हाला सांगतो वसंतराव दादा या सहकार्यांच्या बरोबर इथून बाहेर पडले. असा रोमांचक इतिहास हा आहे. असा कुठं घडला नाही, असा इथं घडलाय. इथं घेत असताना बाजारचा दिवस होता, पण बाजारच्या दिवशी देखील या लोकांनी यामधून काय पलायन केलं, या आपल्या पुलावर गेले. तर त्यावेळेला या पुलात नदीला भरपूर पाणी आलेलं होतं, पावसाचे दिवस होते. तर त्या नदीमध्ये अनेकांनी उड्या टाकल्या, पण काही जणांना पोहता येत नव्हतं, ते लोक पलीकडच्या बाजूनं तुम्हाला सुद्धा जायला लागले. तर त्यावेळेला अण्णा पत्रावळे यांना जात असताना पोहायला येत नव्हतं, त्यामुळे जात असताना
दादानी खांद्यावर घेतलं.
त्यानंतर खांद्यावर घेऊन निघाले. पुढे गेल्यानंतर पुन्हा यांच्यावर पोलिसांनी मागावून येऊन गोळीबार सुरू केला. तेव्हा दादाने या सगळ्यांना अडकवलं. तुम्ही म्हणले तुम्ही जा, मी आहे इथं, सगळ्यांना अडकव. दादाने तुम्हाला सांगतो सगळ्यांना त्या ठिकाणी अडवून धरला पोलिसांना. त्या वेळेला गोळीबार करीत असताना वसंतदादांना खांद्याला गोळी लागली आणि वसंतराव तुम्हाला सांगतो घाबरले नाहीत. हे सगळे लोक तो पळून गेले. पुढे गेल्यानंतर हे बळी पडले, हुतात्मा झाले अण्णा पत्रावळे. त्यानंतर पुन्हा जाधव, बाबूराव जाधव हे देखील निघाले ते पुढे, पण जात असताना ते देखील या पुराच्या ओघामध्ये वाहून गेले. असे दोन हुतात्मा त्या वेळेला झाले. बाकीची मंडळी या तुम्हाला सांगतो की जेलमधून यशाच्या बाहेर पडली आणि क्रांती पुढे केली, प्रति सरकार स्थापलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. असे हे गँग स्वतःतून बाहेर पडून त्यांनी फार मोठं काम करून स्वातंत्र्य मिळवलं आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. यामध्ये मला देखील खारीचा वाटा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आनंद होतोय. आपण देखील माझं या ठिकाणी बोलून फार मोठ्या तऱ्हेनं मान सन्मान केलात, सत्कार केलात, त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. माझ्याच प्रमाणे बाकीच्या देखील इतर या ठिकाणी संबंधित असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनी इतर त्यांच्या नातवांचा देखील सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे मी अत्यंत आभार मानतो. जय हिंद.
वर्ष आणि ह्या वर्षात ज्यामुळे स्वातंत्र्य मिळालं अशा अनेक घटना स्वातंत्र्य सैनिकांनी घडवल्या आणि त्या इंग्रजांना भाग पाडलं की आपला देश सोडून भारताच्या स्वातंत्र्याला त्यातून सुरुवात खऱ्या अर्थाने झाली. आज 79 वर्षापूर्वी आजच्या तारखेला ह्याच तुरुंगातून स्वातंत्र्यासाठी ज्यांना अटक केली होती, स्वातंत्र्यासाठी जे लढत होते त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी निर्णय घेतला की आपण ह्या वेळेला हा जेल फोडायचा. त्या दिवशीच कोर्टाचा निकाल होता आणि त्या दिवशीच्या कोर्टाचा निकाल निश्चितच आपल्या सर्वांना आता फाशीची शिक्षा देणार इंग्रज हे त्यांना माहीत असल्यामुळे त्या सगळ्यांनी निर्णय घेतला की हे आपण न भेदता येणारी भिंत भेदून आपण ह्यातनं सुटका करायची. आणि त्याची आठवण म्हणून आज बहादूर माने साहेब स्वातंत्र्य सैनिक यांच्या उपस्थितीत आम्ही सर्वांनी जे त्या घटनेत सहभागी होते, आता काळांतराने दुर्दैवानं ती 16ही लोक आता आपल्यात हयात नाही आहेत, पण त्यांचे उत्तराधिकारी या सर्वांना ह्या ठिकाणी बोलवून त्यांच्या यथोचित त्यांचा सत्कार करून त्यांच्या आठवणी आपण तरुणांपुढे, नवीन पिढीपुढे आणतोय की देश स्वतंत्र झाला, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, ह्याच्या मागे काय बलिदान होते, काय परिश्रम होते हे तरुण पिढीला कळावेत आणि ह्या तरुण पिढीला त्यातनं एक काहीतरी बोध घ्यावा, प्रोत्साहन मिळावं, त्या हेतू आज हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर ब्रँड सांगली या माध्यमातून या ठिकाणी ह्या घटनेबद्दल माहिती देणारा एक फलक या ठिकाणी आपण उभं केलेला आहे. असे वेगवेगळे उपक्रम या अमृत महोत्सव वर्षानिमित्त आम्ही काँग्रेस पक्षामार्फत आमच्या वसंतदादा सेवा प्रतिष्ठानमार्फत राबवत आहे.